काय सांगू, एवढी भीती वाटत होती ना की ही काय पोरगी आता काय कर.
डेंजर आहे का मी? भीती वाटते.
नाही नाही नाही, मला स्टार्टिंगला खरंच हिची ना म्हणजे असं लुक्स बघून मला थोडी भीती वाटत होती. दीदी बरोबर सीन करतोय, मला असं ऑकवर्ड वाटत होतं. हिच्याबरोबर काय, जिला दीदी बोलतो तिच्याबरोबरच सीन करत होतो मी, म्हणून ते अजून भीती वाटत होती.
नाही, मी हेच कंटिन्यू करणार आहे आणि बॅकअपसाठी एज्युकेशन.
बॅकअपसाठी. तुझे वडील डिरेक्टर आहेत. हॅलो, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. सध्या सगळीकडेच एक डायलॉग खूप गाजतोय, तो म्हणजे सत्ता कुणाचीही असो खुर्ची आपलीच. आणि याच खुर्ची चित्रपटातील कलाकार माझ्यासोबत आहेत. बारा जानेवारीला हा चित्रपट सगळीकडे प्रदर्शित होतोय आणि त्यानिमित्ताने माझ्यासोबत आहेत बालकलाकार आर्यन हगवणे आणि अभिनेत्री shreya pasalkar. तुमच्या दोघांचं खूप खूप स्वागत आहे celebrity katta.
Thank you, thank you.
Thank you.
कसे आहात मला सांगा?
मस्त.
खूप मस्त आहे.
मला सांगा, आता हा ग्रँड ट्रेलर लॉन्च झालेला आहे. सो अशी इमॅजिन केलेली होती की ट्रेलरला एवढी मजा येणार आहे आणि एवढी सगळी मीडिया असणार आहे, पब्लिक असणार आहे, काय कसं वाटतं?
अं, मला तर हे एक्सपेक्टेड बिलकुल नव्हतं आणि तुम्ही, मी सगळ्यांनाच बोलतोय सगळ्यांना, तर thank you, तुम्ही एवढ्या लांबून आलेत अं, आमच्या ट्रेलर लॉन्चसाठी, याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि I hope तुम्हाला सगळ्यांना ट्रेलर आवडला असेल, गाणी आवडली असेल.
Yes yes.
आणि हा,
श्रेया,
खूप जास्त छान वाटतंय की आम्ही ज्या गोष्टीची खूप वर्ष वाट बघत होतो आणि आज तो ट्रेलर आम्हाला, हो दोन वर्ष, आणि तो ट्रेलर आज आम्हाला दिसलाय आणि तो खूप जास्त आवडला आणि एवढ्या संख्येने सगळे आले आणि तो इतका ग्रँड झाला.
दोन वर्ष.
सो एक्सपेक्ट नव्हतं की इतका ग्रँड होईल. सो मूवी सुद्धा I hope की तो नक्कीच ग्रँड असेल.
बरं, अ, मी हॉनेस्टली सांगतेय, मी या सगळ्या ऍक्टरपेक्षा तुमच्या दोघांचा इंटरव्ह्यू करायला ना जास्त एक्सायटेड होते आत्ता. आणि Finally yes, कारण तुझा जो आम्ही आत्ता काही वावर बघितलाय चित्रपटामध्ये, जो काही स्वॅग आहे ना फुल तुझा, तो म्हणजे असं वाटतं की हा प्रो आहे.
thank you.
तू कुठलं प्रशिक्षण घेतलेलं होतंस की कोणाचं काही बघितलेलं होतेस आधीचे काही व्हिडिओज, कोणा रोल मॉडेल म्हणतो ना, ते तू कोणाला बघितलं होतंस का?
नाही नाही, असं म्हणजे मी साऊथचे मूवीज बघायचो जास्त, त्याच्यामुळं मला कळालं की कुठं कुठं काय काय करायचं, त्यांच्याकडनं शिकलो. आणि तुम्हाला म्हणजे ही मराठी मूवी वाटणारच नाही जेव्हा तुम्ही मूवी बघणार, कारण पूर्ण साऊथचा टच आहे हा.
येस येस
अं, फक्त लँग्वेज वेगळी आहे, पण तुम्हाला नक्की मजा येईल बघताना अं, खुर्ची, कारण हा मिक्स मसाला, जसं की बोलतो ना आपण, कॉमेडी आहे, सगळे सगळे जॉनराज आहे याच्यात. आणि नक्की बघा तुम्ही बारा जानेवारीला खुर्ची.
येस. तू आत्ता ज्या लुकमध्ये आलेला आहेस, आम्ही चेन वगैरे बघतोय गळ्यात, असा तुला लुक आवडतो का आत्ता फक्त स्पेशली ह्या स्क्रीनिंगसाठी, ट्रेलर लॉन्चसाठी करून आलाय?
नाही, ऍक्च्युली मी खूप सिम्पल आहे. मला मला हे चेन बिन मला म्हणजे मला इंटरेस्टच नाही, पण ट्रेलर लॉन्चसाठी मला हे घालायला लागतं आणि ऍक्च्युली प्रीमियरला पण असाच येणार आहे मी,
वा वा वा. त्यांनी आत्ताच सांगितलं त्याचा लुक कसा असणार आहे प्रीमियरचा.
येणार आहे मी असाच येणार आहे. आणि कारण ती फील व्हायला पाहिजे की तुम्ही बघताना माझ्याबरोबर मला बघितलं की हाच आहे राजवीर, हाच आहे.
करेक्ट. बरं श्रेया, आणि तुमच्या दोघांसाठी कॉमन प्रश्न आहे की आम्ही या चित्रपटात तुमची लव्ह स्टोरी बघितली, ते गाणं बघितलंय, पण तेव्हा ज्या शूट दरम्यान आर्यन आम्हाला छोटा दा- छोटा दिसत होता आणि आता तू तिच्या हाईटच्या पेक्षा उंच झालेला आहेस.
मोठा झालाय.
येस, पण
ती हील्स घातली तरी ती छोटीच राहते.
छोटी राहते काय म्हणजे आता तू तू चित्रपटाबद्दल ह्याला बोलू शकतेस की तू छोटा दिसतोयस, पण असं होतं ना बालकलाकार बालकलाकार तुला असं म्हणतात ना अजून पण.
हम्म. तर ही ही ऍक्च्युली माझे लाईक मी फिफ्थ मध्ये होतो तेव्हा आणि टेन्थ मध्ये होती जेव्हा शूट आमचं चालू होतं. आणि माझा जो फर्स्ट सीन होता हिच्याबरोबर मी खूप नर्वस होतो आणि तो फर्स्ट सीनच एवढा टची टची होता, असं हातावर हात ठेवून असा होता सीन, म्हणून त्यामुळे अजून अशी धगधग धगधग अशी वाढत होती. आणि आतून मी काय सांगू एवढी भीती वाटत होती ना की ही काय पोरगी आता काय कर,
डेंजर आहे का मी? भीती वाटते.
नाही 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 मला स्टार्टिंगला खरंच हिची ना म्हणजे असं लुक्स बघून मला थोडी भीती वाटत होती, कारण युजली
ऐकते
ऐकते मी.
<laughs> पण नंतर मग कळालं मजा आली हिच्याबरोबर काम करायला, खूप चांगली आहे.
चांगली आहे, बिचारी चांगली आहे.
नेव्हर जज a book by its cover असं बोलतात ना, तर ती तशी
पण अ, चित्रपटामध्ये तू अ, ह्याच्यापेक्षा मोठी दिसतेस आणि आता तो तुझ्यापेक्षा मोठा दिसतोय. आता कशा कॉम्प्लिमेंट येतात ते तर तुम्हाला प्रश्न कॉमन मध्ये विचारतच असतील, पण आता कशा कॉम्प्लिमेंट येतात?
लाईक हो आता लाईक पहिले म्हणजे हा सूट होता ते पहिले, लाईक छोटू छोटू असे बच्चे बच्चे होते.
सगळे म्हणतात आता हिरो हिरोईन सूट होता. आताच सुरेश सर आले आणि त्याला आणि मला हेच बोलले की तुम्ही आता सूट व्हायला लागले हिरो हिरोईन मोठे.
वा
ओके, पण अ, मग सेटवरती तू हिला ताई म्हणायचास आणि अचानक जेव्हा तुला कळलं असा दीदी म्हणायचा, मला माहित नव्हतं पण मी तुला करेक्ट गेस दीदी म्हणत होतास आणि जेव्हा तुमचं सीन झाले त्यानंतर ते कसं होतं की आता पुन्हा हिला दीदी म्हणू?
दीदी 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 म्हणायचो. आता दीदी बरोबर सीन करतोय मला असं ऑकवर्ड वाटत होतं, हिच्याबरोबर काय जिला दीदी बोलतो तिच्याबरोबरच सीन करत होतो मी, म्हणून ते अजून भीती वाटत होती. म्हणून
रिटेक वगैरे किती झाले?
रिटेक मी सांगू, अं, जेव्हा फर्स्ट सीन होता ना तेव्हा अं, खूप रिटेक झालेले, म्हणजे लाईक पूर्ण जो अर्धा शेड्यूल आहे ना तो कट करायला लागला आमच्या सीनमुळं, म्हणून त्याच्यामुळं खूप रिटेक झाले. पण त्याच्यानंतर आम्ही जरा झालो फ्री झालो.
वन टेक मध्ये पण दिले असतील शॉट आम्ही काय काय जेव्हा बॉन्डिंग छान झाली तेव्हा.
हो, वन टेक पण दिले.
बरं मला सांग की आता ह्या चित्रपटामध्ये खूप तगडी स्टारकास्ट आहे, खूप स्वॅग आहे, खूप एकदम ऍक्शन सीन्स वगैरे पण आहेत आणि एक अर्थात राजकारण सुद्धा ते आहेच मेन. तर तुम्हाला दोघांना पॉलिटिक्समध्ये किती इंटरेस्ट आहे? जी फिल्म तुम्ही आता केल्यात किती इंटरेस्ट आहे किंवा या ही फिल्म केल्यानंतर काही इंटरेस्ट वाढलाय का?
मला आता पण कळत नाही पॉलिटिक्स मध्ये काय चालू असतं काय, मला काही कळत नाही, कारण मला काही इंटरेस्टच नाही त्याच्यामध्ये, मला जास्त काही कळत पण नाही. आणि जेव्हा मला आता कळालं की एवढे मी ही मूवी केल्यानंतर मला कळालंय की काय काय होतं पॉलिटिक्स मध्ये, कसे गेम चालू असते सगळ्यांची.
मिक्स मसाला असतो पॉलिटिक्स मध्ये.
पण तुझा जो स्वॅग आहे ना रॅप सॉन्ग जे झालं, खूप भावूक होऊन गेलेला आहेस त्या गाण्यामध्ये. आणि आता कुठल्या ऍक्टर सोबत तुला जास्त अशी एक्साइटमेंट होती की माझे यांच्यासोबत सीन असायला हवेत? राकेश बापट आहे, Akshay waghmare, कोणासोबत? तुम्हाला दोघांना, तू पण सांग.
ऍक्च्युली मला सगळ्यांबरोबर काम करायला खूप मजा आली.
असं नाही, एकच सांग.
मला ॲ- जसं स्पेसिफिक सांगितलं तर मला जास्त सीन माझे राकेश सरांबरोबर नाही, म्हणून मला अजून त्यांच्याबरोबर करायला मजा येईल. कारण म्हणजे काय ऍक्टर आहे, अमेझिंग यार, काय खेळतो, काय मस्त आहे ते.
सेम, मला सुद्धा राकेश सरांसोबत काम करायला खूप आवडेल.
येस. श्रेया, तू लहानपणापासून आम्ही तुला बघतोय अभिनय करताना, तर सध्या तुझं काय चालू आहे, शिक्षण काय तुझं चालू आहे ते आपल्या प्रेक्षकांना सांग.
मी आता फर्स्ट इयर बीबीए करते.
ओके. आणि मग फ्युचरमध्ये असं काही हेच कंटिन्यू करायचं की वेगळ्या फील्डमध्ये तुला काही काम करायचं?
नाही, मी हेच कंटिन्यू करणार आहे आणि बॅकअपसाठी एज्युकेशन.
बॅकअपसाठी. बरं, तू अ, तुझे वडील डिरेक्टर आहेत, तर मग डिरेक्शनच्या लाईनमध्ये जायचंय तुला की ऍक्टिंग, काय असं आहे का मनात?
ऍक्च्युली मला पप्पांनी सांगितले दोन्ही कर, कारण जर तुला ऍक्टर व्हायचंय ना तर तुला डाय डायरेक्शनचं पण नॉलेज व्हायला पाहिजे त्याला. म्हणून म्हणून त्याच्यासाठी मला कळालं की डायरेक्शन मध्ये काय काय असतं. मला पप्पा सांगायचे कुठं कॅमेरा लावतात, काय काय. म्हणजे दोन्ही चांगले. डायरेक्शन खूप इंटरेस्टिंग आहे आणि खूप मज्जा पण येते ते करायला. असं मला दोन्ही आवडेल करायला, पण असं बोललं तर ऍक्टिंग तर आहेच, ऍक्टरच.
आणि ते तू करू शकशील, कारण आता आम्ही जे तुझं ओव्हरऑल बघतोय, खूप नंबर वनचा ऍक्टर होशील तू.
मी मी खरं सांगू तर मी जे हे केलंय त्याच्याबरोबर मी म्हणजे आहे सॅटिस्फाईड, पण जेवढं मला मी एक्सपेक्ट करत होते तेवढं नाही. म्हणून आता माझे जे प्रोजेक्ट्स येणार आहे ते तुम्ही बघा, ह्याच्याहून जास्त तुम्हाला दमदार ऍक्टिंग भेटेल. आणि मी सांगते तुम्हाला की ते जे पुढचे प्रोजेक्ट्स आहेत ते तुम्ही बघण्यासारखे असतात.
क्या बात आहे. नक्कीच आम्ही एक्सायटेड आहोत. आणि जाता जाता चित्रपटामधला तुझा एखादा डायलॉग ऐकून दाखव.
अं,
तू पण रेडी?
डायलॉग, माझा डायलॉग बोलता नाही येणार मला आता सस्पेन्समुळे.
तुमच्या दोघांसोबत काय असं? अच्छा, रिव्हील नाही करायचं.
या.
हा
ठीक आहे, मग तुम्ही दोघांनीही खुर्चीचं प्रमोशन करा.
तर अं,
डायलॉग पाहिजे, नॉर्मल नकोय. डायलॉग, डायलॉग कुठलाही.
कसा डाय माझा बाप नेहमी म्हणतो, बोलू मी?
हा, येस, करेक्ट, येस,
अं, माझा बाप नेहमी म्हणतो, माणूस वयानं लहान असतो पण स्वप्न बघायला वय नसतं, ते तो कोणत्या बी वयात पूर्ण करू शकतो. आता खुर्ची आपलीच.
क्या बात आहे. Thank you so much आणि ऑल the very best. आणि काय बारा जानेवारीला काय आहे?
बारा जानेवारीला खुर्ची येतोय, तर तुम्ही नक्की पूर्ण फॅमिलीला जाऊन बघा आणि आम्हाला खूप प्रेम द्या. Thank you.
Thank you so much.
Thank you so much.